झालं.
माजी आमदार राजन पाटील यांनी अ, भाजपमध्ये प्रवेश क- केला, याचे कारण काय? सध्या नागरिकात चर्चा सुरू आहे.
आता त्याचं कारण काय आहे आता मला नेमकं कसं सांगता येणार. मी ते त्यांना तिथं काय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अडचण होती, काय त्यांच्या अं, राजकीय अडचणी होत्या, त्या बाबतीत मला कसं काय सांगता येईल. पण अं, तुमच्या प्रश्नाला उत्तर असं आहे की जनतेत अशी चर्चा आहे की त्यांनी पंधरा वर्ष आमदार, पंधरा वर्ष पुन्हा नंतर त्यांच्या विचाराचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसला दिला आणि अं, त्यांच्या अगेन्स्ट त्यांना विरोध करणारे उमेश पाटील यांना जिल्हा काँग्रेस अध्यक्षपद दिल्यानं त्यांनी त्यांच्या आणि त्यांच्या समर्थकांनी अशी लोकांमध्ये उघड उघड नाराजगी व्यक्त केलेली दिसून येत होती.
माजी आमदार अ, यशवंत माने हे आता आगामी निवडणुकीमध्ये भाजप पुढे राहील असं उ- उत्तर दिलं आहे अ, प्रवेश करताना.
हं. माझ्या पुढं म्हणजे भाजप.
भाजप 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 पुढे राहील या आगामी निवडणूक निवडणूक अ, येणाऱ्या निवडणुकीत भाजप पुढे राहील असं सांगितलं आहे.
हां, कसं आहे बरं का, प्रत्येक उमेदवार लढत असताना याला त्याचा पराभव जरी दिसत असला, त्याच्या समर्थकाला पराभव जरी दिसत असला तर तो आम्ही विजय होणार अशा पद्धतीने बोलत असतो. आता त्यांची ट्रॅ स्ट्रॅटेजी काय ते आपणाला काय सांगता येणार नाही. त्यांना असं का
तालुक्यात त्याचं अ, वर्चस्व आता राहणार म्हणून सांगितलं आहे तालुक्यात भाजपचं.
तालुक्यात आता ते बोलतायत तालुक्यात वर्ष राहतायत. आता परवाच्या निवडणुकीमध्ये तीस हजारांना पराभव झाला आहे. हं?
हं.
तो पराभव कसा भरून काढतात काय काय सांगता येत नाही. त्यांचा त्यांचा काय विचार असेल तो
त्यावर आपलं काय मत?
नाही. काय आपलं काय मत नाही, आमचं काम चालू आहे. चार वर्षे निवडणूक आहेत पुढं, तोपर्यंत आता ही नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहेत, त्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. आज महाविकास आघाडी आमची आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट आहे आणि आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे. हे मिळून आम्ही एकत्रित आहे. आता वरून पक्षाचा काय आदेश येतोय, कशा पद्धतीनं ही आघाडी होते, तर अशा पद्धतीनं आमचा लढण्याचा विचार आहे. जर का समजा अशी आघाडी नाही झाली तरीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मोहोळ तालुक्यात नगर परिषद असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, ह्या शंभर टक्के निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न राहिला असं म्हणण्यापेक्षा यापूर्वीही आम्ही शिवसेनेच्या स्वबळावर आम्ही त्यावेळेला सहा जिल्हा परिषदपैकी तीन जिल्हा परिषद आणि यापूर्वी तीन वेळा ग्रामपंचायत असताना ग्रामपंचायतवर इथं आमच्या तालुक्याच्या ठिकाणी सरपंच आम्ही शिवसेनेचं बसवलेलं.